Walmik Karad police स्टेशनवरून निघाला, त्यानंतर त्याला कोर्टाकडे नेण्यात आलं. या दरम्यान पोलीस योग्य ती खबरदारी घेताना पाहायला मिळत आहेत. त्यातूनच काही लोक वॉच ठेवताना देखील पोलिसांना दिसत आहेत. त्यातून पोलीस त्यांना हटकतायत. या सगळ्या गोष्टी दोन तीन दिवस पाहायला मिळाल्या. तर काही लोक कोर्टाबाहेर नजर लावून बसलेत. walmik karad कोर्टात असताना बाहेर गर्दी होती, त्यात अनेक वकील सुद्धा होते. पण ज्यावेळी वाल्मिक कराडला सुनावणीनंतर कोर्टातून परत नेलं जात होतं त्यावेळी अचानक गोंधळ सुरू झाला. walmik karad निघून गेला, पण गोंधळ करणारे पन्नास लोक मात्र अडकले. वाल्मिक कराडचं कोणी समर्थन करतंय, कोणी त्याचा पाठलाग करतंय, तर कोणी थेट आत्मदहन करण्याचा प्रयत्न करतंय. तर दुसरीकडे कराडवर कठोर कारवाई व्हावी यासाठी दबाव टाकला जातोय. त्याचाच प्रत्यय कोर्टाबाहेरही आला. कराड जात असताना काही महिलांनी कराड विरोधी घोषणाबाजी सुरू केली, तर त्यावेळी दुसरीकडे कराड समर्थनार्थ देखील घोषणा दिल्या गेल्या. विशेष म्हणजे यामध्ये बहुतांश वकीलच होते. मोठा गोंधळ आणि परस्पर विरोधी घोषणाबाजी नंतर पोलिसांनी काही महिला आणि पुरुषांना ताब्यात घेतलं आणि जवळपास पन्नास लोकांवर गुन्हे दाखल केले आहेत. शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हेमा लोमटे पिंपळे, मनीषा खुपकर, संगीता कोकाटे यांच्यासह दहा ते बारा, तर दुसऱ्या बाजूला सुनील फड, ज्ञानोबा मुंडे, जीवन कराड यांच्यासह तीस ते पस्तीस जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पाच जणांना नोटीस देऊन सोडण्यात आलंय, अशी माहिती पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांनी दिली आहे. त्यामुळे गोंधळ घातल्याने या प्रकरणात आणखीन पन्नास लोकांवर गुन्हा दाखल झालाय असंच दिसतंय. वाल्मिक कराडवर मोक्का लावण्यात आलाय. त्यानंतर सात दिवसांची पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. एस I टीकडून या हत्येशी संबंधित कराड कनेक्शन असल्याचा दावा देखील केला गेलाय. आता पोलीस चौकशीतून काही समोर येतं का, कराडवरील मोक्का कायम राहतो का आणि फोनाफोनीमधून नेमकं संभाषण काय झालंय ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या प्रकरणात अनेक ज्या घडामोडी घडतायत याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.